कपडे पाहू शकता पावसाळ्याच्या घरात कसे असतात. बाहेर मला अजिबात जागा नाही आहे कपडे वाळत घालायला पावसाळ्याची, तर अशी मला घरातच वाळत घालायला लागतात. 2-3 दिवस असेच कपडे असतात की पूर्ण सुकेपर्यंत ती कपड्यांच्या घड्या घालता येत नाही, आंबट असा वास येतो. तर असं ज्या ताई माझे व्हिडिओ पाहत असतील त्यांना धन्यवाद, आणि ज्या कोणी नवीन पाहत असतील त्यांनी सबस्क्राईब करा, कारण की सबस्क्राईब केलं तर माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. माझे तसे 2 दिवसांनीच व्हिडिओ असतात. तर असो, ताईला असाच सपोर्ट करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर आता मी ना नाश्ता करणार आहे उपीट उपमा. त्यासाठी शेंगदाणे भाजायसाठी कढईत ठेवलेले आहे, दाखवते.
श्री स्वामी समर्थ. तर ताईंना मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. थोडेसे मुठभर घ्यायचे शेंगदाणे आणि भाजून घ्यायचे. ह्याच्यामध्ये तळूनही टाकतात, पण तो नंतर टाकायला लागतात, पण भाजलेले सगळ्यात छान लागतात. तर मी 1.5 वाटी असा रवा घेतलेला आहे. तुम्ही म्हणाल तू भरणीत नाही का भरून ठेवत, भाजून नाही ना का ठेवत. माझ्या घराजवळ एकदम दुकानजवळ आहे, घराच्या जवळच, त्यामुळे मला कुठल्याच गोष्टीचा असा त्रास होत नाही की माझं सामान संपलं आणि मला आता काय करायचं. मी थोड्याच क्वांटिटीमध्ये घरामध्ये सामान भरते, जेणेकरून पावसाळ्यामध्ये खराब होऊ नये, त्याला कीड लागू नये. मला अर्धा किलोचं कडधान्य म्हणा, रवा म्हणा, हे अर्धा किलोच्या क्वांटिटीमध्येच मी घेऊन येते. तर माझे रवा भाजायला घेतलेला आहे आणि कांदे, 2 कांदे चिरून घेतलेले आहेत. रवा भाजेपर्यंत कांदा, मिरची, कोथिंबीर हे सगळं व्यवस्थित चिरून होते. मिरची ही बारीकच चिरायची, जास्त अशी मोठी चिरायची नाही आहे. तर 2-3 दिवसांनीच व्हिडिओ पडत आहे, 2 दिवसांनीच पडत आहे खरं तर, कारण की आमच्या घरामध्ये ना दुःखद निधन झालेलं, म्हणजे सासरे वारलेले, त्यामुळे तिथे जाणं येणं गावी झालं आणि हे असं दाखवणं नाही बरोबर वाटत. असो, पाहू शकता प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काहीतरी अडचणी येतातच. यूट्यूब चालवायचं म्हटलं तरी पण घरामध्ये त्याच त्या अडचणी ह्या असतातच की आज ठरवून कुठलीच गोष्ट होत नाही. आज आपण ठरवलं ना की मी आज हे करून दाखवणार आहे, सगळी तयारी करून ठेवली ना तरी काहीतरी प्रॉब्लेम येतातच. असा कुठलाच माणूस नाही की त्याला प्रॉब्लेम्स असे नाहीच आहेत, प्रॉब्लेम्स हे असतातच. तर माझा कांदा, मिरची, कोथिंबीर चिरून झालेली आहे. कांदा मी जास्तच घेतले, 2 कांदे घेतलेले आहेत, तेवढे मी टाकणार नाही आहे, एकच कांदा टाकणार आहे. रवा व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. रवा भाजताना थोडंसं तेल वतून, तेल टाकून रवा भाजला ना सुंदर लागतो.
आणि शक्यतो बारीकच रवा घ्यावा, जाड असा रवा घेऊ नये. बारीक रवा खूप छान लागतो. तर रवा भाजून मी एका साईडला ठेवलेला आहे. कढईमध्ये तेल टाकून जिरं, मोहरी, कढीपत्ता, मिरची आणि कांदा टाकून मी व्यवस्थित परतून घेत आहे. कांदा व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्यामध्ये हळद टाकायची. हळद टाकली की त्यामध्ये शेंगदाण्याचे तुकडे जे फुलकाट काढून साली काढून अर्धे अर्धे असे त्यात टाकलेले आहे आणि थोडीशी मुगाची डाळ टाकलेली आहे. खूप सुरेख अशी उपीट लागतं. तर आज चौघांसाठी नाश्त्याला मी उपीटच केलेलं. तर त्याची गंमत तुम्हाला सांगते. थोडीशी साखर, मीठ चवीनुसार टाकून एक उकळी द्यायची आहे. मीठ हे उपीटला जास्तच लागतं. आज उपीट करायचा बेत होता, चौघांसाठीच केलेला, पण छोट्या मुलाची फरमाईश होती की मला आता उपीट झाल्यानंतर त्याचं होतं की मला शिरा करून द्यायचा आहे. तर ठीक आहे बोलले, थोडं तरी खा, पण नाही, मी हेच खाणार आहे. आता मी अख्खा मसूर आहे ना कुकरला लावलेला आहे. मसूर व्यवस्थित धुवून घेतलेला आहे. त्यामध्ये कांदा आणि टोमॅटो मी टाकलेला आहे, चवीनुसार मीठ. एका साईडला भात आणि मसूर मी कुकरला लावलेला आहे. तोपर्यंत इथे उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर रवा भाजलेला व्यवस्थित असा टाकून घ्यायचा आणि एक वाफ द्यायची. बघितलं, छोटा मुलगा परत आला आणि तेच सांगून गेला, मला हे खायचं नाही, मला तेच पाहिजे. तर कोणाकोणाच्या घरात अशी मुलं असतात की जे बनवलेलं असतं ते खायचं नसतं आणि दुसरंच खायचं असतं. तर प्रत्येकाच्या फरमाईश वेगळी असतात. त्याला असं आवडत नाही असं नाही, आवडतं, पण मला तेच खायचं आहे असं असतं. लहान आहे, ठीक आहे, असं म्हणून मी हे झाल्यानंतर परत त्याला दुसरं करूनच दिलं आहे. तर अशी सुट्टीमध्ये अशी एक्स्ट्राची कामं असतात. तरी पण मी ना काल कपडे सगळे धुवून घेतलेली, युनिफॉर्म मुलांचे स्कूलचे, जेणेकरून सुकतील आणि त्यांच्या युनिफॉर्मला प्रेस करता येईल. तर रवा असा उपीट तर झालेला आहे एका साईडला. आता मी ना मेथी चिरून शापू चिरून घेणार आहे. असं कधी कधी होतं बोलताना की बोलायचं असतं एक आणि बोलून जातं एक. आता पाहू शकता ना, एका व्हिडिओमध्ये तेच झालं आणि ताईने मला सांगितलं आठवण करून की अगं तू अशी अशी बोललेली आहेस. तर मी तो व्हिडिओ परत पाहिला तर बरोबर आहे की असं होतं, खूप जणांच्या बाबतीत असं होतं की बोलायचं असतं एक आणि बोलून जातं एक, मनात तर काहीच नसतं. तर असो, उपीट मी एका साईडला थंड एक वाफ झालेली आहे, पण थोडंसं असंच ठेवून दिलेलं आहे आणि शापू चिरून घेतलेला आहे. एकदम बारीक असा चिरून घ्यायचा. मी आधीच धुवून नितळत ठेवलेला. पालेभाज्या खा, ज्या भाज्या स्वस्त असतात, स्वस्त नाही, ज्या भाज्या ज्या सीझनमध्ये असतात ना त्या खाव्यातच. आता हे शापू ही तुम्हाला 12 महिने भेटते, पण पावसाळ्याची जरा छान असते, ताज्या भाज्या असतात.
तर मी कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल ओतलेलं आहे आणि मी मगाशी चिरून घेतलेली कोथिंबीर आणि त्यामध्ये लसूण आणि मिरची चिरून घेतलेली, त्या 3 मिरच्या मी बारीक अशा चिरलेल्या आहेत. त्यामध्ये लसूण, मिरची आणि हळद टाकून व्यवस्थित फ्राय केलेली आहे. मुगाची डाळ मी थोडीशी म्हणजे 2 टीस्पून 2 चमचे अशी भिजत ठेवलेली, ती त्यामध्ये टाकून मीठ टाकून व्यवस्थित असं परतून घ्यायचं. खूप छान अशी भाजी लागते. आमच्याकडे ह्याच पद्धतीने भाजी करतात. मुगाची डाळ नाही तर चण्याची डाळ, ह्या दोनच डाळी वापरल्या जातात. खूप सुरेख अशी भाजी लागते आणि मुलांना तर खाण्यासाठी द्याव्यात. आपण काय करतो, मुलांना आवडत नाही म्हणून ही भाजी नको, ती भाजी आवडते, पण लहानपणापासूनच मुलांना सगळ्या भाज्या खाण्याची सवय लागलीच पाहिजे, जेणेकरून मोठेपणी त्यांना त्रास होऊ नये, डोळ्यांचा त्रास होऊ नये. सगळ्या भाज्यांमध्ये वेगवेगळे घटक असतातच. पाहू शकता की मी मीठ टाकल्यानंतर पूर्ण भाजी हलवत बसलेली नाही, एक वाफ दिली आणि व्यवस्थित परत हलवायला सुरुवात केलेली आहे भाजी, जेणेकरून ती भाजी वाफेने परत कमी होते आणि व्यवस्थित परतता येते. नाश्त्याला तर उपीट आम्ही खायला सुरुवात केलेली आहे, मिस्टरांना आणि मुलाला दिलेले आहे. आणि एका साईडला मी गोड शिरा करायला घेतलेला आहे. तिथेही कढई गॅसवर ठेवलेली आहे गरम करण्यासाठी. भाजी झालेली आहे. थोडंसं साधारण तेल टाकून अर्धी वाटी मी रवा भाजण्यासाठी घेतलेला आहे. फक्त किती ती 5 मिनटं लागले असतील, जास्त वेळ लागलाच नाही आहे. रवा हा खूप छान होतो आणि पटकन असा होतो. उपीटला तरी वेळ लागतो पण रव्याला वेळ लागत नाही. पाहू शकता परत तो आलेला आहे. झालं का मम्मी, झालं का मम्मी हे करत. तर एका साईडला मी रवा भाजून घेतलेला आहे आणि त्या साईडला तूप टाकलेलं आहे आणि पलीकडे मी टोपामध्ये गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. गरम पाणी होईपर्यंत रवा व्यवस्थित असं भाजून झालेला आहे. नुसता तुपाचाही खूप छान लागतो, पण मी थोडंसं असं तेल टाकते कारण की व्यवस्थित भाजता येतो रवा. तुपाने थोडासा असा पटकन करपल्यासारखा तुपाचा वास येतो. रवा व्यवस्थित भाजून झाल्यानंतर अर्धी वाटी रवा घेतलेला आहे, मग 1.5 वाटी पाणी ओतायचं. असं मस्तपैकी शिरा गोड होतो. पाणी ओतल्यानंतर अर्धी वाटी साखर मी घेतलेली आहे. अर्धी वाटी रवा आहे, अर्धी वाटी साखर आहे. गोड जास्त आवडतं त्यामुळे मी अजून अर्धा चमचा साखर टाकून एक वाफ दिलेली आहे. एका मिनिटासाठी ठेवलेले आहे. खूप सुरेख असं झालेलं आहे की असं प्रत्येक मुलांची फरमाईश वेगळी असते. त्याला हेच खाऊशी वाटलेलं तर ठीक आहे, उपीटही खातो आणि हेही खातो, असं ते चाललेलं. तर एक वाफ दिल्यानंतर रवा असा सुंदर असं झालेला आहे. वेलची मी टाकलेली नाही आहे कारण की वेलची ही घरात आवडतच नाही, त्यामुळे मी वेलची कमी प्रमाणातच वापरते. तर देवपूजा मी दाखवली नाही. आमच्या इथे 10 दिवस देवपूजा करत नाही आहे, घरातलंच असल्यामुळे, घरातलं असो नाही तर गावातलं असो, पण 10 दिवस आमच्या इथे देवपूजा करत नाही आहे.
मुलांचं कसं असतं ना, जे खाऊशी वाटतं ना तेच कर म्हणतात. तर आज त्याला आहे ना शिरा खाऊशी वाटलेला, उपीट करूनसुद्धा शिरा खाऊशी वाटलेला. तर मला म्हणलं मला शिराच खायचा आहे, त्यासाठी शिरा, आमच्यासाठी उपीट, भाजी झालेली आहे. आता फक्त चपाती आणि भाजी, पातळ भाजी फोडणीला घालायची. तर असो, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा आणि सबस्क्राईब तर कराच करा. जे नवीन जे माझे चॅनल पाहत असतील ना, सुरुवात केली असेल ना, त्यांनी सबस्क्राईब करा, कारण की माझे जे व्हिडिओ मी टाकेल ना ते लगेच तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर असं चला तर
नाश्ता करून झालेला आहे. आता कुकर तर मी मगाशी लावलेला, नाश्ता होईपर्यंत कुकर असा थंड झालेला आहे. अख्खा मसूर आपण हॉटेलच्या पद्धतीने करायचा प्रयत्न करतो, पण ते जास्त क्वांटिटीमध्ये असतो, त्यामुळे ते तिथले म्हणजे हॉटेलच्या तर भाज्या टेस्टी लागतातच, पण त्यामध्ये ना तुम्हाला खरं सांगू का, थोडे टेस्टिंग पावडर टाकलेली असते, त्यामुळे ते चवदार असतात. तर तुला कसं माहिती की आमच्या इथे हॉटेल लाईनमध्ये भरपूर जण आहेत, त्यामुळे ते हॉटेलमध्ये बनवतात, पण घरचं पदार्थ त्यांना आवडतात, कारण की हॉटेलमध्ये पदार्थ अनहेल्दी असतात, हेल्दी नसतात. त्यामध्ये असे जेवढी आपली स्वच्छता असते तशी हॉटेलमध्ये स्वच्छता नसते, त्या पद्धतीनेच आपण करतो, पण सुरेख लागतं. तर असं मी कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल ओतून 2 चमचे तेल टाकलेलं आहे. लसूण, खोबरं, कढीपत्ता, जिरं, मोहरी आणि कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. तिखट खूपच कमी असतं आमचं, त्यामुळे अर्धा चमचा टाकलेला आहे. आणि लाल तिखट टाकून, लाल तिखट आणि हळद टाकून व्यवस्थित असं परतून घ्यायचं. त्यानंतर अख्खा मसूर मॅश केलेला आहे व्यवस्थित. आणि ज्यांना घट्ट आवडतं त्यांनी घट्ट करावं आणि ज्यांना कमी घट्ट लागतं त्यांनी थोडंसं पातळ करावं. अख्खा मसूर हा थोडासा पातळ ठेवला ना नंतर घट्टच येतो. तर असो, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. सबस्क्राईब करा. ज्या कोणी नवीन माझे व्हिडिओ पाहत असेल ना, सुरुवात केली असेल त्यांनी सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर भाजी झालेली आहे, त्यामध्ये मी वरूनही तूप टाकलेलं आहे. सुरेख अशी भाजी लागते, तुम्ही घरच्या पद्धतीने करून पहा, एकदम सुरेख अशी लागते. अख्खा मसूर या नावातच असं पोट भरतं. माझ्या घरातही जास्त क्वांटिटीमध्येच भाजी होते आणि 2 दिवसाला म्हटलं तरी ही भाजी होतेच. मुलांच्या आवडीची आहे, त्यामुळे त्याला जास्तच प्राधान्य होतं. आता चपाती करायला घेणार आहे. पाहू शकता माझ्या घरामध्ये किचनमध्ये सगळे कपडेच कपडे, हॉलमध्ये मी कपडे अजिबात ठेवत नाही.
किचनमध्ये 2 रशा टाकलेल्या आहेत, त्याला मी कपडे ठेवलेले, त्याच्यावर कपडे ठेवलेले असतात, 2 दिवस छानपैकी वाळतात. तर पूर्ण माझा स्वयंपाक झालेला आहे, चपाती भाजी सगळं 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 झालेलं आहे. रोज सुट्टी असू नाही तर काही असू, बाईला ही कामं करावीच लागतात. तर असो, पावसाळा म्हटला ना खूप चिकचिक असते आणि घरात नको वाटतं, अजिबात लादी सुकत नाही का काही होत नाही. तर जी कामं करायची असतात पावसाळा असो उन्हाळा असो ती करावीच लागतात. तर चपात्या ह्या गरम गरमच छान लागतात. मी सगळ्यात लास्टला तेच करते. आता आज सुट्टी होती मुलांना आणि तशी 2-3 दिवस सुट्टी पडलेलीच, पाऊस जास्त होता. पुण्यात तर पाऊस आहे. कोण कुठून पाहत व्हिडिओ पाहत आहे त्यांनी कमेंट्स करून सांगा. पूर्ण किचन क्लीन झालेलं आहे. असो, व्हिडिओ मी येथेच थांबवते.